लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याचे सोमवारी देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण. लातूर जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीच्या प्रांगणात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. सोमवार अकरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार असल्याची माहिती आमदार रमेशअप्पा कराड यांनी दिली. महाराष्ट्राचे लोकनेते, केंद्रीय ग्रामविकास मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळा लातूर जिल्हा परिषदेच्या परिसरात उभारण्यात आला असून शासकीय जागेत गोपीनाथरावजी मुंडे यांचा लातूर येथे बसवण्यात आलेला पुतळा कदाचित राज्यातील पहिलाच असेल, अशी माहिती देऊन आमदार रमेशअप्पा कराड म्हणाले की, भव्य दिव्य उभारण्यात आलेल्या या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण येत्या सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. पुतळा अनावरणाचा जाहीर कार्यक्रम दयानंद महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. या अनावरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे राहणार आहेत. तर या प्रसंगी राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, आमदार धनंजय मुंडे, आमदार संजय बनसोडे, आमदार संभाजीराव पाटील, आमदार अभिमन्यू पवार, आमदार विक्रम काळे, पाशा पटेल, गोविंद केंद्रे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, अर्चनाताई पाटील चाकूरकर, शिवसेना संपर्कप्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन दाने, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अफसर शेख, शहर जिल्हाध्यक्ष मकरंद सावे, रिपाई जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे यांच्यासह महायुतीचे अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती आमदार रमेशअप्पा कराड यांनी दिली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.